तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही, पिंक गेला. मशाल आहेच बुडाला आग लावायला.
आज मुंबईत महाविकास आघाडी पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी संजय राऊत यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासमोरच अजित पवारांना बेकार धुतलं. रंग बदलणारा गुलाबी सरडा असं म्हणत बेकार धुतलं. सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची. या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला, बारामतीत महाराष्ट्र लढला. महाराष्ट्रातील तुमचे लाडके भाऊ आहेत, त्यांनी रंग बदलला, ते पिंक झालेत. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो? आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं ऐकलं. पण एक सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिन नाही, आपला भगवाच आहे. आता रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, मशाल हायच बुडायला आग लावायला, असा जोरदार हल्लाबोल संजय राऊतांनी केला.
सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची आणि या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला, लक्षात घ्या. मी कालही सांगितलं की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये KCRचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला, पिंक. काय साहेब पिंक. मी त्याला एकदा बोललो, पिंक रंग कहाँ से लाया आपने KCR जी, ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना. आमचे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, हिंदू हृदय सम्राट, तिरंगाचं रक्षण जर कोणी करेल तर भगवा करेल, आणि आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही, पिंक गेला. आता आपल्याला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, आणि मशाल आहेच बुडाला आग लावायला. असो, अत्यंत चांगला असा आजचा हा तीन पक्षांचा मिळून सोहळा होतोय. आमचे तीन पक्ष म्हणजे इतर सुद्धा शेका पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे. अशी महाविकास आघाडी उत्तम रीतीनं पुढे चाललेली आहे. आमच्यामध्ये कोणतेही वाद भांडणं असण्याचं कारण नाही. तसं काही असतं तर आपण लोकसभा जिंकलोच नसतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.